काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज.
सातारा जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याने आपल्या वाणीनं त्या ठिकाणी गावठी मॅटर या वेब सिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजत असलेली वेब सिरीज.
आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.
तर सांगण्याचा उद्देश हा की इथं जमलेले प्रत्येक जण माझी आई, माझी बहीण आहे.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
नारी ग साजरी बाई तू गोजरी, हातानी पेलशी संसार सारा घुमा.
संसार सारा घुमा. घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, घराची दारची राणी असे ही घुमा.
प्रत्येक टास्क जिंकायचाच, मुद्दा मांडायचं आणि करायची विचारांची देवाणघेवाण. बाई असं म्हणणार नेला द्यायचा गोलीगत बुक्कीट टिंगोळ, वैब्या अरबाजन जान्हवीला कडाकण्यान शिंगोळ. बिग बॉस मुळे कलर्स मराठी गाजतंय, कारण सूरज चव्हाणचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. त्या सूरज चव्हाणसाठी एकदा जोरदार टाळ्या. अभिमान आहे. चालून चालून थकलं पाय जरी, तरी टाळ मृदुंग्याच्या ठेक्यात नाचत्यात वारकरी. राम कृष्ण हरीच्या गजरात घुमत्यात दिशाचारी. अहो अशीच आहे देव, देश, धर्म, संस्कृती आणि परंपरा जपणारी जगात भारी माझ्या पांडुरंगाची आनंदवारी. बोला जय हरी. धन्यवाद. ही जुन्या पिढीबद्दल मला विशेष कौतुक आहे.
फाट तिची जगमग,
फाट तिची लगबग,
साठ वीट पायात तिच्या ग नाच ग घुमा.
मळ्यात तळ्यात मळ्यात.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, यारुची यारुची कसं नाही आली उशिराचा भाडी.
टोन मध्ये गावठी बोलणार एका दिसला की बरं वाटतं आयला शिव आपल्या सातारचा आहे. मान्य आहे, शब्दा शब्दाला आमच्यात शिवीशिवाय पाणी नसतंय. मान्य आहे, शब्दा शब्दाला आमच्यात शिवीशिवाय पाणी नसतंय. पण माणुसकी आणि पाहुणचाराच्या बाबतीत आम्ही एक नंबर आहे, हे अख्खं जग बघतंय. कारण घरी आलेल्या पाहुण्याला पाहुणे चहा घेणार का? नाही, नको, मग लागली जेवून जावा की, अशा म्हणणाऱ्या या आया बहिणी आमच्याकडे नांदत्यात, म्हणून तर आम्हाला सातारकर म्हणत्यात. तर त्यामुळे कुठेही गेलं तरी आपण सातारकर असल्याचा कायम अभिमान पाहिजे.
घुमा ग कोड तुझ कोण सोडवी, क्षणी तू अशी वाटे तशी तू कधी, तुझ्या गुणगानासाठी सूर अपुरे, कधी तिसऱ्या डोळ्याने भस्म तू करी.
घुमाती फुरफुरणारी, घुमाती मुसमुसणारी, मधूनच कुरकुरणारी, नाच ग घुमा. घुमाचे मन घरट्याशी, तरी भिरभिर आकाशी, कधी पाण्याशी, नाच ग घुमा.
जुन्या पिढीला पहिला मान दिला पाहिजे का नाही? या सगळ्यांचा आता तुला मान राखायचा आहे. मळकं फडकं मळकं मडकं मडक्या फडक्याची दोन मडक्या मडक्यावर झटकल्यावर मडक्या फडक्याची दोन मडक्या मडक्या लागेल का मडक्या मडक्याची दोन मडक्या फडक्याला लागेल? सोपा आहे. मळकं फडकं मळकं मडकं.
मडका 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 मडका.
कशी मी नाचू, कशी मी नाचू.
ए हसू नका केरा. मळक्या फडक्याचे धूळ मळक्या मडक्यावर झटकल्यावर.
मडक्या फडक्याची धूळ मडक्या फडक्यावर झटकल्यावर.
माईक जवळ घ्या, भांडू नको माझ्या बरा, लय गरीब पोरगा मी. मळक्या फडक्याची धूळ मळक्या मडक्यावर झटकल्यावर.
मडक्या फडक्याची धूळ माझ्या मडक्यावर.
मडक्याचं फडकं नसतंय.
मडक्या मडक्यावर धूळ.
ऐक ऐक ऐक, माईक जवळ धर, माईक जवळ धरा. हा, मळक्या फडक्याची धूळ मळक्या मडक्यावर झटकल्यावर.
मडक्या फडक्याची धूळ
मडक्या फडक्याची नाही, मळक्या मळक्या मळका मळ लागला मळ मळक्या मळक्या फडक्याची धूळ. हे तुम्ही ऐक,
मडक्या फडक्याची धूळ मडक्या मडक्या मटक्या मडक्यावर.
आता कोण अडकतय? हा बर.
मळक्या फडक्याची धूळ मडक्या फडक्यावर झटक.
मडक्याचं फडक नाही. आई घेतलं का नाही? आईनं प्रयत्न केला, आईसाठी जोरदार टाळ्या प्लीज. धन्यवाद. मळक्या फडक्याचे दोन मळक्या मडक्यावर झटकले. नाही नाही, माझ्यात कुठे सूर मिसळत्या? हुशार आहे की, म्हणजे बरोबर येऊ अगर नाही येऊ, बाबावर उरकतंय माझं. मळक फडक मळक मडक.
मळक फडक फडक मडक फडक मडक.
ते मडक आणा आणि माझ्या टकोऱ्यात घाला. आणि मळक्या मडक्याचे दोन मळक्या फडक्यावर झटकल्यावर
झटकल्यावर.
नव्हे, पेपराला निबंध द्यायला सांगितल्यावर समाप्त. एवढं बरं तुझ्यावर जरा.
मळक्या फडक्याची धूळ मडक्याला लागल.
कशाला का लाग नाही, एकदाची धूळ जळू दे, मरू दे तिकडे. मळक फडक मळक मडक.
मळक फडक मळक मडक. मळक फडक मळक मळक.
मळक मळक. मळक्या फडक्याची धूळ मळक्या मडक्याला लागेल.
मळक्या फडक्याची धूळ मळक्या फटक्याला का लागल?
फटक कुठनं आली ती? फटक नाही, मडक.
मळक्याला.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना, अरे कान रे, तुझ्यासाठी आले वना.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला, ही असो हा असो कुणी असो.
आली गौराई अंगणी तिला लिंबरून करा.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झापूक झापूक. आईसाठी जोरदार टाळ्या. काय?
खूप छान, धन्यवाद. या
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
मावसकरांच्या नावानं आता कशी जाग येते?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे. पंढरीला पंढरीचा चोर, राधा ही बावरी.
झाली मोकळी. तान भान भूक.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या करती लाया.
हा, टाळ्या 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 टाळ्या. टाळ्या टाळ्या प्लीज, टाळ्या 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 वाजत राहू द्या.
जीव तुझा भाच्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय.
हातात या ना जा या.
गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
काही गो. हा, सँडपेपर.
हो.
आपण जे दिवस काढले ते आपल्या पोरीनं काढू नये असं प्रत्येकीला वाटतं, बरोबर आहे? त्यामुळेच पुण्या मुंबईचा नवरा बघता, पण तो नवरा बघताना त्याच्या नावावर जर फ्लॅट असेल त्याच्या आधी त्याचं बँक स्टेटमेंट चेक करा, त्याच्या उरावर किस्ता बोजा आहे तो एकदा बघा. त्याच्यापेक्षा गावात राहिलेलं झोपडीत राहिलेलं का पोरगा असं ना, भात लावतय भात काढतय, सोयाबीन लावतय सोयाबीन काढतय, गुर राखतय, दुधाचा पैसा कमावतय. नाद नाही करायचा शेतकऱ्याचा.
त्यामुळं आपली पोरगी आपल्या नजरेपुढे ठेवायची असेल तर आम्हा शेतकऱ्या पोरांचा नक्की विचार करा. रकाडल्यांची फटाफटा ठेजा. फक्त हसण्यासाठी खेळण्यासाठी हा मंच नाही. या सगळ्या मायमाऊली आहेत ना, ह्यांनी मनात लय दाटून ठेवलंय. यांना व्यक्त व्हायला आयुष्यात कधीच जागा भेटलेली नाही. तिकडं आई बाप, इकडं सासू सासरं. काय काय स्नेही लेक्चर वाटेल, ह्या पोरे इथं त्या हसते ती. उद्या नांदाय गेल्यावर कळल, आई बापाला सोडल्यावर कळल काय आहे आई बाप. आई कधी कळती? जेव्हा मेसचं पुण्या मुंबईला गेल्यावर फळ पाणी खायला लागतं का नाही, तेव्हा आईच्या हातची भाकरी आठवती. बापाच्या खांद्यावरचं जू कधी दिसतं? जेव्हा आपल्या खांद्यावर जबाबदारीचं वजं पडतं तेव्हा बापाच्या खांद्यावरचं जू दिसतं. बरोबर आहे ना? आयुष्यातला सगळ्यात सुखद प्रसंग.
मला मुलगी झाली तर तोच माझा सुखद प्रसंग होता. कारण सगळ्यांना मुलगा पाहिजे होता आणि मी नवस केलेला मला मुलगीच पाहिजे म्हणून.
वा, परत एकदा टाळ्या. वा, ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि बांधावर बसून शिळी भाकरी खाईल, पण आपल्या पोराला उपाशी राहून नाही देणार, ती म्हणजे आपली आई. स्वतः फाटकं बनियान घालील पण पोराला चांगलेच कपडे आणून देईल, तो म्हणजे आपला बाप. त्याची ह्या दोन देवांची, आई आणि बाप, ह्या दोन देवांच्या आयुष्यात कधीच समाजात मान खाली नाही गेली पाहिजे. असं वागणाराच खरा पोरगा, असं वागणारीच खरी पोरगी. बरोबर का चूक? बरोबर आहे ना? आयुष्यातलं सगळ्यात
माझं त्यांच्यावरचं लग्न झालं तेव्हाचा माझा खूप आनंद दिवस.
मी प्रश्न बी विचारला नाही, आधीच उत्तर देऊन मोकळी तायडी. चला, इथून पुढेही तुमच्या सुखा संसारात खूप आनंद, सुख, समाधान लाभो हीच दुर्गादेवी चरणी प्रार्थना करतो.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
हा नाच संसर्गजन्य आहे.